nagpuraतील कोराडी परिसरात बुधवारी रात्रीच्या सुमारास 2 गटात वाद होऊन मोठा तणाव पसरला. तर पोलिसांनी तातडीनं तगडा बंदोबस्त तैनात केल्यानं परिस्थिती नियंत्रणात आली. बुधवारी रामनवमी निमित्त nagpurसह विविध भागात शोभायात्रेसह मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. nagpurजवळील कोराडी परिसरात देखील मिरवणूक काढण्यात आली. मात्र मिरवणुकीमधील काही समाजकंटकांनी कोराडी महादुला टी पॉईंट मार्गावरील पोस्टर फाडल्यानं परिस्थिती बिघडली. दरम्यान तरुणांमधील 2 गटात वाद होऊन परिस्थिती चिघळली. घटनेची माहिती मिळताच कोराडी पोलीस ठाण्याचं पथक घटनास्थळी दाखल झालं. मात्र स्थिती पाहता अतिरिक्त पोलीस बंदोबस्त बोलावण्यात आला. परंतु वाढत असलेला तणाव पाहता आणि निवडणुकीच्या अनुषंगानं कुठलंही गालबोट लागू नये यासाठी तातडीनं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. विविध पोलीस पथकं तैनात करण्यात आले. तसंच शीघ्रकृती दलाच्या पथकालाही पाचारण करण्यात आलं. तर घटनेची माहिती मिळताच nagpurचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांच्यासह अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. तर परिस्थिती नियंत्रणात असून आरोपींचा शोध घेण्यात येत आहे.